जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या Vinu dayare YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे कुंडलज या पाटीमध्ये. बिनजोडच्या शर्ती आहेत आणि टॉप टॉपचे नंदीसुद्धा या मैदानात आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतोच मी आपल्या व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा तुम्ही. मित्रांनो, आपल्यासमोर आहे स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा पक्षा दादा आणि या बाजूला आहे सर्जा दादा. पाहू शकता येऊन जोडी पक्षा आणि सर्जा. सुंदर असा नंदी पक्षा मित्रांनो, आणि या साईडला सर्जा.
किती वाजले रे? किती वाजले?
हम्म, चार वाजले आता, सव्वा चार झालं वाटतं, सव्वा चार. मित्रांनो, आपल्या समोर आहे उत्तम शेठ गवली बदलापूर यांचा सप्त इंदश्री भारत. मित्रांनो, पाहू शकता आपल्यासमोर आपल्या बिंजोडमध्ये भारत पलताना दिसणार आहे आपल्याला. पलताना दिसलं नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल.
आता नाही आला हो, वर नाही आला आता.
फुल ॲग्रेसिव्ह दिसतोय भारत.
कसं माहिती म्हणजे माऊलीला इथं आणला असेल थोडा व्हिडिओ बनवले असतील.
तर मित्रांनो, आपल्या समोर आहे उत्तम शेठ गवली बदलापूर कुलगाव यांचा रायना. मित्रांनो, विजय झाले तुम्ही पाहू शकता, त्याच्या गुलाल पाठीवर पडलाय.
पण कसं बैल आहे, राण्याच्या गाडीला झाला डायरेक्ट.
आणि या साईडला आहे आपला सप्त इंदश्री भारत. मित्रांनो, पाहू शकता कुंडलाच्या मैदानामध्ये चिखल्याचा तेजा सुद्धा दाखल झालाय. फुल ॲग्रेसिव्ह आहे तेजा. शर्यत जमली तर नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल.
मित्रांनो, आपल्या समोर आहे अतिश शेठ पाटील पनवेल चिंचपाडा यांचा सुंदर. लंपीच्या आजारातून बाहेर पडून आज बिंजोड क्षेत्रामध्ये सुंदर.
लवचिक संदीप पाटील वाठोळे यांचा नखऱ्या.
मित्रांनो, आपल्यासमोर आहे चिखल्या तेजा, तेजा सुद्धा शर्यतीसाठी झाल्या. तुम्हाला नक्कीच शर्यत दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, आपल्या समोर आहे सेवनेट सेवनेट पक्षा शर्यतीसाठी चाललाय. मित्रांनो, नक्कीच शर्यत दाखवण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला.
सरपंच सुरत आणि बघा इकडे भरत पाटील अक्कलवाडी बिंजरचे गुलाबचे मानकरी लाखोमध्ये असे रायफल बिंजरचे गुलाचे मानकरी झाले सर्वांचे बक्षीस धन्यवाद. आणि सोमनाथ शेठ पवार जोर पाटील यांचा राहुल भरत पाटील.
मित्रांनो, न्याय सामशेठ दलवी देवरुंग यांचा लक्षा पाहू शकता, शर्यतीसाठी चाललाय लक्षा.
त्याला तिकडे गाडी बाहेर जाते.
मित्रांनो, कानाशेठ पाटील यांचा महबूब तीन आरसा मित्रांनो शर्यतीसाठी तयार झालाय. महबूब आणि लक्षाची जोडी वाटते, नक्कीच दाखवेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. महबूब तीन आरसा आणि लक्षा.